विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील तसेच माढा मतदारसंघातील जनता मोठ्या प्रमाणावर उपस्थित होती. चेअरमन अभिजीत पाटील यांचा झंझावत दौऱ्यात सर्वसामान्य नागरिकांनी अभिजीत आबा तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है म्हणत विधानसभा निवडणुकीत आमदार म्हणून निवडून येतील असा एक प्रकारे शब्दच दिला. चेअरमन अभिजीत पाटील यांनी पण त्याच जोशात टायगर अभी जिंदा है म्हणत पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील तसेच माढा मतदारसंघातील विरोधकांचा खरपूस समाचार घेतला. मी संपलो नाही म्हणत पुन्हा एक मोठी झेप घेणार असल्याचे सांगितले. जे जनतेच्या मनात आहे तेच होणार असून आपण 4च महिन्यात आमदार होणार असल्याचा आत्मविश्वास देखील बोलून दाखवत विधानसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकले आहे. यावेळी मात्र पांडुरंग परिवारातील कार्यकर्त्यांच्या उपस्थितीने अनेकांच्या भुवया उंचावल्याने त्यांची उपस्थिती लक्षणीय ठरली आहे.
मिळाल्यासारखं आज वाटायला लागलं. 2 महिन्यापूर्वी राजकीय परिस्थिती आपल्यावरती बोलायला चालू केलं, ह्यांचं आता संपलं म्हणून. आज त्यांनी येऊन बघावं संपलोय का पुन्हा एकदा उभा राहिलोय. गेले 2 महिने मी आपल्या संपर्कात राहू शकलो नाही. मुंबईला सातत्यानं जाऊन कारखान्याचं 347 कोटीचं कर्ज त्या ठिकाणी मंजूर केलं आणि आपल्या शेतकरी सभासदाला त्या ठिकाणी परत एकदा त्या विठ्ठल कारखान्याला गतवैभव प्राप्त करण्यासाठी, बळ आणण्यासाठी त्या ठिकाणी काही निर्णय घेतले आणि त्या निर्णयातनं आज त्या ठिकाणी आपण परत एकदा उभा राहिलोय. 8,000 गेल्या वर्षी गाळप करून 10,81,000 गाळप केलं. त्या ठिकाणी यंदा आता आपल्याला 347 कोटी रुपये मिळत आहेत. त्याच्यातले आपण काही पैसे त्या ठिकाणी 6,000 टनानं गाळप वाढवण्यासाठी बॉइलिंग हाऊससाठी वापरतोय. म्हणजे या सीझनला पहिला महिना नोव्हेंबर जाईल, परंतु डिसेंबरपासून त्या ठिकाणी आपल्याला 14,000 गाळप त्या ठिकाणी करता येईल. ह्या वर्षी थोडं ऊसाचा उत्पादन कमी आहे, पण पुढच्या वर्षी मला खात्री आहे की 20 लाखाचं गाळप त्या ठिकाणी विठ्ठल कारखान्याला करून दाखवायचंय. गेल्या वर्षी 10 लाख गाळप करू असं जेव्हा मी बोललो त्यावेळेस काही लोक माझी चेष्टा करायची, परंतु 10 लाख सांगितल्यावर 10,81,000 करून दाखवलं आणि जो धपका दिलेला त्याच्यातनं अजून कोण उठलेलं नाही.
एकाच डावात त्यांचं एवढं काही नीट झालं की आपल्या मागे लागली होती, परंतु आपण पण त्या ठिकाणी काही गोष्टी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास ज्या ज्या माणसाने वाचलाय, ज्यांनी ज्यांनी अंगीकृत केलाय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये आपण जर बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी वेळ पडली तर त्या ठिकाणी पुरंदरचा तह देखील केला होता. वेळ पडली तर छत्रपती शिवाजी महाराज दरबारामध्ये दरबार उधळून देखील त्या ठिकाणी गेले होते आणि वेळ पडली तर त्या ठिकाणी आग्र्यावरनं पळून देखील त्या ठिकाणी आले होते आणि वेळ पडली तर त्या ठिकाणी समोरच्याचा कोतळा देखील काढला होता. त्यामुळं वेळ पडेल त्या ठिकाणी तो निर्णय घेता आला पाहिजे आणि त्या रणनीतीनुसार भविष्यातले वेळ देखील आपल्याला घ्यायचे आणि आपल्या सगळ्यांच्या मनातली जी इच्छा आहे, मला बऱ्याच जणांनी आज शुभेच्छा देताना म्हणले की पुढच्या वर्षी वाढदिवसाला तुम्हाला आमदार म्हणून, मी म्हणलं 4 महिने होतील, वर्ष कशाला, कारण आपल्या सगळ्याचं प्रेम, आशीर्वाद आणि आपण जे वागतोय त्यातली नीतिमत्ता, आपण कोणाच्या वाळल्या पाचोळ्यावरती पाय द्यायची भूमिका नाही, कुणाचं नुकसान होणार नाही याची जबाबदारी आपण घेतोय. आणि जे काय करायचंय ते माझ्या सामान्यातल्या सामान्य शेतकरी असेल, माझ्या तालुक्यातल्या सामान्य तरुणांसाठी, महिला माता भगिनींसाठी रोजगार निर्मिती करण्यासाठी आणि भविष्य काळाचा वेध घेण्यासाठी आम्ही सगळेजण करतोय. आणि याला आपल्या सर्वांची आज ज्या ताकदीनं आपण सगळेजण एवढ्या मोठ्या आला, त्या ठिकाणाहून पूर्ण रस्ता त्या ठिकाणी बंद होता आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येनं आला. आजचा फोटो त्या ठिकाणी आमचे पत्रकार बंधू उद्या ज्यावेळेस दाखवतील त्यावेळेस समोरच्याच्या लक्षात येईल की ही संपलं नाही, दोन पावलं मागे घेऊन पुन्हा आता मोठी झेप घ्यायला त्या ठिकाणी तयार झालोय. आणि उद्याच्या 2 महिन्यानंतर आपल्याला देखील आता रण खेळायचंय, त्यामुळे आपल्याला त्या रणाची तयारी आजपासून करावं लागणार आहे. आणि आपण सगळेजण त्यामध्ये मला साथ द्याल ना? जेव्हा काही नव्हतं त्यावेळेस तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी रात्रीचा दिवस केला, पोरा पोराची पार्टी म्हणून मत नसलेल्या पोरांनी मत असणाऱ्या पोराचं मतांतर करून निवडून आणली. आणि तुम्ही ज्या पद्धतीनं लोकांच्या समोर गेला होता, आबा असा करल, आबा तसं करल, कारखाना चालवल, आज तुम्हाला कुठल्याही एका बाबतीमध्ये त्या ठिकाणी खाली मान घालायची वेळ आली नाही, येऊ देणार नाही, एवढंच आपल्याला त्या ठिकाणी सांगतो. आपल्या सगळ्याचा आशीर्वाद, प्रेम मला कायमस्वरूपी असंच मिळत राहावं. उद्याच्या काळामध्ये आपल्याला संघर्ष उभा करायचा आहे. उद्याच्या काळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी काही जण म्हणतात की तुम्ही इकडं उभारणार का तिकडं उभारणार. मला एक सांगायचंय या निमित्तानं, जे आता इकडं उभारणार आहेत त्यांना तिकीट मिळेल का नाही माहित नाही, आणि तिकडची आहे ती ते आता त्यांनीच उभा राहायचं का पोराला उभा करायचं, अभिजित असला तर भ्यायला लागली ती. आणि आपण 2 वर्षातली पार्टी दोन्हीकडे भ्या दाखवायला लागलोय. त्यामुळे आपली ताकद आज त्या ठिकाणी काय तयार झाली आहे ही तुमच्या माझ्या त्या सर्वसामान्य लोकांनी जे पाठीशी उभा राहिले तो संघर्ष त्या ठिकाणी आपण केलाय आणि आपण सगळेजण मला साथ मोठ्या संख्येने देताय. तुम्ही युवक वर्ग आज वडीलधारे सगळेजण त्या ठिकाणी माझ्या पाठीशी उभा राहताय, म्हणून हा मला संघर्ष आणि बळ मिळतंय. आणि म्हणून आज सगळ्या राजकीय पार्टीतल्या सगळ्या नेत्या मंडळीला आज त्या ठिकाणी आपलं तत्व ठरलं नसल्यामुळं त्यांचं काही नीट ठरवता येणार नाही. ज्यावेळेस आपलं ठरल त्यावेळेसच त्यांचं ठरणार आहे. आणि मग आपलं कधी ठरवायचं ही आता आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याप्रमाणे ठरवूया आणि उद्याची लढाई जिंकूया. आपण सर्वांनी मला त्या ठिकाणी वाढदिवसासाठी खूप खूप शुभेच्छा दिल्यात. आपल्या सगळ्यांचं त्या ठिकाणी ज्यांनी मला फोनवरती प्रत्यक्ष भेटून त्या ठिकाणी मेसेजवरती वेगवेगळ्या पद्धतीनं काही जणांनी पेपरला जाहिरात देऊन असेल, युट्यूबला जाहिरात देऊन असेल, पंढरपूर असेल, तालुका असेल, माढा असेल, मंगळवेढा असेल, त्या ठिकाणी पुणे आणि मुंबईपर्यंत देखील कटआउट लावून त्या ठिकाणी फ्लेक्स लावून त्या ठिकाणी आपण जाहिरात दिली. आपण वाळव्यामध्ये देखील आम्हाला त्या ठिकाणी काही आमच्या मित्रांनी त्या ठिकाणी लावलेत आणि आपल्या सगळ्याचं प्रेम मी नम्रपणे स्वीकारतो. आपलं प्रेम असंच माझ्यावरती वाढत राहू, ते टिकत राहू आणि त्यासाठी आयुष्यभर मी तुमच्याशी सगळ्या जनतेशी मी प्रामाणिक राहील एवढं आज वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्याला सगळ्याला त्या ठिकाणी वचन देतो. आपण सगळेजण त्या ठिकाणी आज आपल्या DVP बँकेनं एक त्या ठिकाणी नवीन उपक्रम त्या ठिकाणी केलाय की एक आंब्याचं झाड आपल्याला देत आहेत, तर आपण ते झाड न्यावं आणि ज्याला लावणं शक्य आहे त्यानंच ते घ्यावं आणि लावावं आणि त्याला आंबे आल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला खायला घेऊन यावे, अशा पद्धतीचा त्या ठिकाणी उपक्रम घेतोय. आपण सगळेजण त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहायला मला शुभेच्छा दिल्या. आपल्या सगळ्याचं ऋण त्या ठिकाणी कधीही न फिटणारं आपलं सर्वांचं प्रेम असंच वाढत राहू. मला शुभेच्छा दिल्याबद्दल धन्यवाद.